नमस्कार मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यामधनं बोलतोय. मला अगोदर AVN चा त्रास होता. भरपूर मी हॉस्पिटल गेले, पुण्याला गेले, नगरमध्ये गेले, बीडला गेले, भरपूर ठिकाणी जिथं जिथं सर्वांनी सांगितले तिथे तिथं ऑपरेशनसाठी सगळ्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर मला भरपूर त्रास झाला, मी इकडे तिकडे फिरलो. पण त्याच्यानंतर इंस्टाग्रामवरती मी साई सेवा क्लिनिक बद्दल मला माहिती मिळाली. त्याच्यानंतर मी सरांशी कॉन्टॅक्ट केला, संपर्क साधला, त्यानंतर व्हिजिट केलं. मी व्हिजिट केल्यानंतर सरांनी 1 ते 1.5 महिन्यामध्ये जे काही माझ्यासोबत ट्रीटमेंट केल्या, 4 सेटिंग्स केल्या. त्याच्यानंतर मला जो काही त्रास व्हायचा, चालताना वाकडा चालायचो मी, थोडंसं पेन होत होतं, झोपण्याला त्रास होता, उठताना त्रास, बसताना त्रास. त्याच्यानंतर सेटिंग सरांनी केल्यानंतर मला बसायला एकदम इझी मध्ये जमतंय, मांडी घालते येते मला, सर्वात महत्वाची इंडियन टॉयलेट पण वापरता येतं आणि माझा पेन तर गायबच झाला आणि भरपूर काही माझ्यामध्ये सुधारणा झाल्या. आणि सर, मी आता कंटिन्यू जिम वगैरे करतोय सरांनी सांगितल्यापासून. माझं वजन आता सध्या 65 kg आहे, तर मी 80-90 इझिली उचलू शकतो की मला कुठलाही पेन होत नाही, बॅकला नाही, काही AVN मध्ये नाही, पायामध्ये नाही. मी कसंही झोपू शकतो, कसंही बसू शकतो, कसंही फिरू शकतो. मी आता डान्सही करू शकतो, बऱ्याचशा गोष्टी मी इझिली करू शकतो. आता सर्व हॉस्पिटलमध्ये सांगत होते तुम्हाला AVN ला ऑपरेशनच करावं लागेल, रिप्लेसमेंटच करावं लागेल, पण सरांचे इथे व्हिजिट केल्यानंतर मला असं रिअलाइज झालं की ऑपरेशनची गरज पडत नाहीये, की तुम्ही तसंही तुमचं आयुर्वेदिक औषधांनी तुमचं आयुष्य पहिल्यासारखं जगू शकता. माझं सर्वांसाठी हेच सांगणं असेल, सांगणं म्हणण्यापेक्षा विनंती असेल की तुम्ही AVN साठी ऑपरेशन न करता जर तुमची स्टेज कुठलीही असू दे, एकदा तुम्ही नक्कीच आयुर्वेदिक हॉस्पिटलला व्हिजिट करा, सरांशी बोला, तुम्हाला नक्कीच फरक पडेल आणि तुम्हाला ऑपरेशनची पण गरज पडणार नाही. धन्यवाद.